बोरगाव-सदलगा मार्गावर पाणी आल्यानं वाहतूक बंद, नदीकाठच्या नागरिकांना स्थलांतर होण्याचं आवाहन. कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्यातील जनतेला वरदान ठरलेल्या काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या संततधार पावसामुळे अंतर्गत येणाऱ्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. गेल्या काही दिवसापासून पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्यानं दूधगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलं असून बोरगाव व सदलगा दरम्यान असलेल्या लक्ष्मी व जनवाड क्रॉस नजीक रस्त्यावर पाणी आल्यानं काल रात्रीपासून बोरगाव व सदलगा वाहतूक मार्ग प्रशासनानं बंद केला आहे.
गेल्या चार पाच दिवसापासून राधानगरी काळंबावाडी धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पावसानं जोर धरला असून या भागातील सर्वच नद्यांना पूर आला आहे. दोन हजार एकोणीसच्या महापुराची भीती नागरिकांना आहे. यावर्षी महापूर येणार की काय अशा धास्तीने नागरिक भयभीत झाले आहेत. बोरगाव-सदलगा परिसरात नदीकाठच्या ऊस, भाजीपाला पिकात पाणी शिरल्यानं पिकांचं मोठं नुकसान होणार आहे. अनेक शेतकऱ्यांचा भाजीपाला शेतातच कुजून लाखोचं नुकसान होण्याची शक्यता आहे. या महापुरानं पिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांचं कंबरडंच मोडलं आहे. बोरगाव-सदलगा मार्ग बंद झाल्यानं या मार्गावरील वाहतूकही जनवाड चांद शिरदवाड मार्गे सुरू आहे. नदीकाठच्या शेतवाडीतील संसारोपयोगी वस्तू, जनावरे हलवण्यात यावीत असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. पुराच्या पाण्यातील आनंद घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.